devendra fadnavis यांना मुख्यमंत्री म्हणून अनावश्यक मुद्द्यांमध्ये गुंतवलं जात आहे का? चीप पब्लिसिटीसाठी चीफ मिनिस्टरना मध्ये का आणलं जात आहे? जे थंबनेल तुम्ही वाचलं तोच सध्याचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री स्तरावरच्या व्यक्तीला नको त्या मुद्द्यांमध्ये गुंतवलं जात आहे का? हाच तो प्रश्न. माणूस माणसाला विचारेनासा झालाय, पण कबुतरं, कुत्रे, बकरे, हत्ती यांना मात्र कमालीचं महत्त्व आलंय. राज्यात अनेक प्रश्न आहेत ज्यात लक्ष घातलं तर राज्य प्रगतीच्या दिशेने सुपरफास्ट जाईल आणि विरोधकांसह सगळ्यांचंच भलं होईल. पण असं केलं तर राजकारण केल्याचा फील कसा येणार? शिवाय प्रगती, विकास हे कुठे पब्लिक इंटरेस्टचा विषय आहेत? त्यासाठी भात्यातले बाण आहेत ना, जाती, धर्म, भाषा, प्राणी मात्रांवर दयाभाव, भूतदयेचा भंपकपणा, व्हेज नॉनव्हेज खाण्याचा वाद. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्यांची कामं सोडून हेच कबूतर आणि कुत्र्या बकऱ्यांचे वाद सोडत बसायचे. याच विषयावर आज आपला व्हिडिओ आहे. मुख्यमंत्रीपदी असलेल्या देवेंद्र फडणवीसांचा उद्देश काय होता आणि घडतंय काय? अर्थातच सगळे अँगल तपासणार आहोत. बाय the way, यात कुठल्याही व्यक्तीचं, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांचं उगाच कौतुक केलेलं नाही. केवळ सी एम या पोस्टचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे किती खोके मिळाले वगैरे कमेंट टाळाव्यात आणि असे खोके कोणी पुरवत असल्यास आम्हाला प्लीज कळवा. सो स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुमचे सजेशन्स द्या. नमस्कार, मी कादंबरी, मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला जे मुद्दे आम्ही सांगितले ते किती महत्त्वाचे आहेत? मुख्यमंत्री स्तरावर त्याची चर्चा व्हायला हवी का? हा आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय. ह्याचं कारण मागच्या काही दिवसांपासून राज्यातलं वातावरण तापलंय, पण त्याची कारणं काय ते पाहूया. कबुतरांचा वाद अगदीच बिनकामाचा हा वाद होता. कुठल्या तरी धर्मातल्या अंधश्रद्धेवरून मोठा राडा आणि हिंसक आंदोलन झालं, जे निव्वळ निरर्थक होतं. भारत हा वैज्ञानिकदृष्ट्या किती मागास आहे याचं हे उत्तम उदाहरण होतं. रोगीट पक्षी असलेल्या कबुतरांना दाणे टाकायला कोर्टानं बंदी घातली. वास्तविक या निर्णयाचं स्वागत करायचं सोडून काही समाजकंटक आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी कोर्टाचा आदेश पायदळी तुडवला. ह्याला एवढं मोठं स्वरूप देण्यात आलं की मुख्यमंत्र्यांना बैठक लावून हस्तक्षेप करावा लागला. केवढं हे महाराष्ट्राचं दुर्दैव. कबुतरही हसत असतील हा वाद पाहून. यावर आम्ही व्हिडिओ बनवलाय, वेळ काढून नक्की बघा. भाषेवरून वाद. महाराष्ट्राची भाषा जर का मराठी असेल तर इथे राहणाऱ्यांना ती बोलता यायला हवी किंवा त्याचा प्रयत्न तरी हवा, ही भूमिका आहे. पण याला एवढं आक्रमक रूप देण्यात आलं की मग मारामारी, आंदोलन इथपर्यंत विषय गेला. यातही मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करावा लागला. जसं काय इतर सगळेच विषय सुटलेत. प्राण्यांशी संबंधित क्षुल्लक मुद्दे. एकाच वेळेला राज्यात प्राणीप्रेमाचं भरतं आलंय. महादेवी हत्तीणीला ज्या पद्धतीने षडयंत्र करून कोल्हापुरातून गुजरातमधल्या अनंत अंबानीच्या वंतारामध्ये हलवण्यात आलं ते निषेधार्ह होतं.
कोर्टाला तर हस्तक्षेप करावा लागलाच, पण मुख्यमंत्र्यांना सुद्धा स्टेटमेंट द्यावं लागलं. यावरही आम्ही व्हिडिओ बनवलाय, तो सुद्धा पहा. शिवाय अंबानी कुटुंबाच्या महाराष्ट्राला कमी लेखण्याच्या पुराव्याची पोलखोल आम्ही एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये केली आहे, ती जरूर पहा. आता व्हेज नॉनव्हेजचा वाद. कोणी काय खायचं ते सुद्धा महापालिका ठरवते. मागे पंधरा ऑगस्टला कत्तलखाने बंद करण्याचा फरमान काढला होता. म्हणजे स्वातंत्र्य दिनीच पारतंत्र्याची जाणीव करून दिली होती. कोणी काय खावं हे शासन प्रशासन कधीपासून ठरवायला लागलं? मग स्वातंत्र्याचा अर्थ काय? कहर म्हणजे मुख्यमंत्र्यांना सांगावं लागलं की प्रत्येकाला आहार विहाराचा स्वातंत्र्य आहे. कोण कुठला आहार करतं यात सरकारला रस नाही. कमाल आहे. ज्या विषयावर चर्चाही व्हायला नाही पाहिजे तिथे वाद होतात आणि तोही मुख्यमंत्र्यांपर्यंत जातो. हे ते अनावश्यक विषय ज्यात मुख्यमंत्र्यांना घुसवलं जातं. याशिवायही अनेक विषय आहेत जे खरं तर मुख्यमंत्र्यांपर्यंत जायलाही नाही पाहिजेत, पण जे जायला पाहिजेत त्याची मात्र चर्चाही होत नाही, जी ॲक्च्युअली व्हायला पाहिजे. हे सगळे जे निरर्थक विषय आहेत त्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण ज्या पद्धतीने त्याची चर्चा सुरू आहे त्यामुळे इतर महत्त्वाचे विषय कसे बाजूला पडतात हे सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. कोणते ते विषय ते पाहूया. अर्थव्यवस्था आणि गुंतवणूक म्हणजे इकॉनॉमी अँड इन्व्हेस्टमेंट. कबुतर आणि कुत्रे बकऱ्यांमध्ये रमणाऱ्यांना महाराष्ट्र हे एक विकसित राज्य बनण्यासाठी प्रयत्न करत आहे, याबद्दल माहिती आहे का? देशाच्या एकूण जी डी पीमध्ये राज्याचा वाटा बारा पूर्णांक ब्याण्णव टक्के आहे आणि दरडोई उत्पन्न हे राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरची होण्याचं लक्ष ठेवण्यात आलंय. यावर दहा लोकांना विचारलं तर त्यातल्या नऊ जणांना तर सांगता येणार नाही. यावर कोणी चर्चा करतं का? नाहीच करणार. वृक्ष असलेल्या या विषयात कोणाला इंटरेस्ट आहे म्हणा. कर्जाचा बोजा आठ लाख एकोणऐंशी हजार कोटींवर गेलाय. तो कमी कसा करता येईल ह्यावरच्या उपाययोजनाबद्दल कोणी काय बोलतं का? सजेशन्स तरी देतं का? दावोसमध्ये विक्रमी पंधरा लाख कोटीपेक्षा जास्त रुपयांचे करार झाले. म्हणजे उद्योगपतींनी सामंजस्य करार केले, पण विरोधातल्यांना सामंजस्य दाखवायचं नाही. काय म्हणायचं? शिक्षणाचा दर्जा, एज्युकेशन क्वालिटी. राज्यात मराठी शाळांची स्थिती चिंताजनक आहे. इंग्लिश मीडियमच्या शाळांच्या फीज आवाक्याबाहेर गेल्या आहेत. शिक्षणासारख्या मूलभूत गरज असलेल्या ह्या महत्त्वाच्या विषयावर कधीच आक्रमक भूमिका कुठल्या विरोधकाने घेतली असं कुठेच दिसलेलं नाही. शिक्षणावर किती बजेट म्हणजे पैसा खर्च होतो, कुठे कुठे निधीची आवश्यकता आहे, संशोधन आणि विकास म्हणजेच आर एन डीसाठी निधी अपुरा तर पडत नाहीये ना कुठे? राज्यातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणात गुंतवणूक आणि दर्जा सुधारण्यावर काही चर्चासत्रे भरवली आहेत का कधी? किंवा सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केलाय का? म्हणजे शिक्षणाचा दर्जा तर ढासळला आहेच, पण या सगळ्यांमध्ये स्पोर्ट्स कुठे आहे? पुस्तकी शिक्षणासोबतच खेळी महत्त्वाच्या आहेत. हिंदी भाषा सक्ती केली म्हणून राज्यभर गवगवा केला, कारण भावनेचा मुद्दा होता. शिक्षण हा भावनेचा मुद्दा नाही का?
या क्षेत्रात सुधारणा व्हाव्या यात योगदान देण्यासाठी कोणी रोखलंय का विरोधकांना? करा विचार. शेतकऱ्यांचा विकास म्हणजे फार्मर्स डेव्हलपमेंट. शेतकरी हा तर काय सगळ्यांचा ऑल टाइम फेवरेट सब्जेक्ट आहे. काहीही झालं की शेतकरी अडचणीत. राजकारण करायचंय म्हणजे शेतकरी तर आलाच पाहिजे. त्याचा विकास होवो की न होवो, शेतकऱ्यांच्या बाबतीत अनेक प्रतिकूल गोष्टी होतात. पण ग्राउंडवर जाऊन किती जण किंवा राजकारण करणारे समस्या जाणून घेतात, त्यांना मदत मिळवायला मदत करतात किंवा सरकारकडे पाठपुरावा करतात? तर त्याचं उत्तर कोणीच नाही असं आहे. आणि करत असले तरी अगदीच जुजबी करायचं म्हणून. शेतीची उत्पादकता कशी वाढेल, तंत्रज्ञानाचा वापर करून कसं उत्पादन वाढवता येईल, ऑर्गॅनिक शेतीचं टेक्निक काय, वर्षानुवर्ष जिथे निसर्गाची अवकृपा आहे तिथे कायमस्वरूपी उपाययोजना कशा सुचत नाही या राजकारण करणाऱ्या मंडळींना, हा आम्हाला प्रश्न पडलाय. अनेक शेतकरी इन्फ्लुएन्सर झाले ज्यांच्याकडे साध्या सुविधा नाहीत, पण ज्यांना शेतकऱ्यांचा विकास साधायचा आहे त्यांच्याकडे तर सर्व साधनं आहेत. तरीही शेतकरी आत्महत्या करतो ह्याचं यंत्रणेला दुःख नाही, ही खेदाची बाब आहे. उलट यावर राजकारण केलं जातं. रोजगाराची गंभीर समस्या, तरुणांच्या हाताला काम नाही. अनेक जण पदवीधारक आहेत, उच्च शिक्षित आहेत, म्हणजे शिक्षण आहे पण रोजगार नाही. अनेकांमध्ये शिक्षणासोबतच वेगवेगळी कौशल्यही असतात, ती आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. त्याचा योग्य वापर करण्यासाठी काही पावलं उचलली आहेत का? सरकारला त्या बाबतीत सजेशन्स तरी दिले आहेत का कधी? आठवत नाही. तरुणांना व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहनपर काही ऑप्शन सरकारला दिलेत का? नाही. कारण ते दिले असते तर रोजगाराची समस्या गंभीर बनली नसती. विरोधात राहून फक्त आंदोलन आणि पाठपुरावा करता येतो, म्हणून मग अनेक जण सत्तेत सामील होतात. पण विरोधात राहूनही खूप काही साध्य करता येतं, यावर विरोधकांचा विश्वास नाही. म्हणूनच मग कुत्र्या, मांजरांना, बकऱ्यांना, कबुतरांना मध्ये आणलं जातं. ते मुके प्राणी आहेत, त्यांना माणसाच्या मध्ये न आणणं हीच भूतदया आहे. हेच त्यांच्यावर प्रेम करण्यासारखं आहे. त्याच्या आडून राजकारण हे चीप मेंटॅलिटीचं लक्षण आहे. बरेच मुद्दे आहेत ज्यावर चर्चा करून विरोधक निष्कारण वेळ वाया घालवतात. त्याऐवजी सकारात्मक काहीतरी करून सरकारला मदत करा, मुख्यमंत्र्याच्या खुर्चीचा मान ठेवा, हेच या निमित्ताने सांगायचं आहे. कारण उद्या तुम्ही सुद्धा ह्या खुर्चीवर बसू शकता. का सगळी आशा सोडली आहे? सकारात्मक राहा, महाराष्ट्राच्या विकासाचं काहीतरी बोला, चांगले विषय घ्या जे Marathi Moodवर तुम्हाला नेहमी पाहायला मिळतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे सजेशन्सही द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.